धन तो पेचा गोळा रणभूमीवर आग ओकतो तो पेचा गोळा अरे शत्रूला ही धडकी बनवतो हा राष्ट्रवादी युवक काँग्रेसचा मेळावा हा राष्ट्रवादी युवक काँग्रेसचा छत्रपती शिवाजी महाराजांना जनता कोटी कोटी नमन फुले शाहू आंबेडकरांच्या विचारांचा वसा आणि वारसा घेऊन संपूर्ण महाराष्ट्राला दिशा देण्याचं काम

युवक म्हणजे काय युवक म्हणजे उत्साह युवक म्हणजे ऊर्जा युवक म्हणजे आरेना कारण म्हणणारा युवक म्हणजे जाग्या वरती हो जर कोणी आपल्या नेत्याच्या विरुद्ध भ्रष्ट आणलं तर तिथल्या तिथे त्याला उत्तर देणारा म्हणजे युवक आहे परंतु आज हाच युवक आपल्या मनामध्ये गोंधळलेल्या परिस्थितीमध्ये काही प्रश्न घेऊन लढतो आहे या ठिकाणी मी चारच समस्या मांडणार आहे पहिल्या समस्या म्हणजे रोजगार तालुक्यामध्ये रोजगार कुणी निर्माण केला असेल तो साहेब आणि दादांनी केला हे तुम्ही सांगायची गरज नाही तरी सांगतो की साहेब आणि दादांशिवाय रोजगार निर्माण

त्यांनी त्याच्या शेतामध्ये कमवलेल्या कष्टाचे कामाचं मिळत नाही ही अर्थाने समस्या आहे आणि तिसरी जी समस्या आहे ही आपल्याच पक्षात नाही विरोधकांच्याही पक्षात आहे सगळ्याच पक्षात आहे ती समस्या आहे संधी जो गावात मंडळात काम करतो ना त्याला अपेक्षा असते की मला ग्रामपंचायत ला जायची ग्रामपंचायतीला काम करतो त्याला वाटतं मला सरपंच व्हायचं जो सरपंच म्हणून काम करतो त्याला वाटत पंचायत समितीला संधी मिळाली पाहिजे आणि जो पंचायत समिती लढतो त्याला वाटत की आपण झेडवी झालो पाहिजे आपण अजून वरती गेलो पाहिजे कधी कधी गावात काम करणारा कार्यकर्ता असतो तर तुम्हाला भूताध्यक्ष व्हायचं भूत अध्यक्ष झाल्यानंतर त्याला वाटत की आपण पंचायत समिती गण अध्यक्ष व्हावं अशी संधीची अडचण आहे मित्रांनो तीन अडचण संधी मिळेल सगळ्यांना मिळेल आणि नाही मिळाली तरी हरकत नाही कारण साहेब आणि दादा हाच आपला पक्ष आहे आणि हे विचार झाला आहे या ठिकाणी आता सगळ्यात महत्वाचं म्हणजे युवक कार्यकर्त्यांनी काय करण्यात पाहिजे या चौथ्या टॉपिक वरती मी बोलणार कुछ लोक लगे हे समुंदर खंगाल नाही कुछ लोग लगे हैं समुद्र खंगालने में हमारे साहब और दादा के काम में कमियां निकाल कुछ लोग निकले हैं समुद्र खंगालने में हमारे साहब और दादा के काम में कमियां निकालने में अरे जिनकी खुद की लंगोटी तक फटी है

स्वप्न साहेबांचे आणि आमच्या साहेबांचे आणि दादाचे विचार या ठिकाणी बुडणार नाही एक लक्षात घेतलं पाहिजे मित्रांनो काय असतं कधी कधी बिनकामाचे लोक असतात आपण त्यांना काम चुपात मराठीत म्हणतो हिंदीत निकमे म्हणतो सावध राहिलं पाहिजे माझा मित्र लोक सभेवर वापर करून घेतला संघटनांना पुढे गेलं आणि नाही ते बोलायला लागलं जातीवादाच विष केलं या निगम्य लोकांपासून सावध राहिलं पाहिजे ते आपलं फक्त कामापुरता वापर करतात आणि तुला तुझीच पुरी करायची हंस आकाशी उंच उडायची तुला तुझीच पुरी करायची हंस आकाशी उंच करायची गड्या तयारी ठेवलं मनाची कधी झुकायची कधी नाही तुला डोक्यावर घेणार नाही तुला, तुला तु... दुछा दुछा ना न, तुला घेणार साईर एवढे वडून थांबतो संधी प्रत्येकाला मिळेल निवडणुकीचा काय कुणी नावाज व्हायचं कारण नाही साहेब देतील se va di andare a metà del coraggio di oggi, a che se lo metto più